जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडे खे.बा, तालुका भोर, जिल्हा पुणे. दप्तराविना शाळा या उपक्रमाअंतर्गत मातीकाम करणाऱ्या कारागिरांची मुलाखत. आज विद्यार्थी एका कारागिरांच्या घरी जाऊन त्यांची मुलाखत व प्रात्यक्षिक या दोन्ही प्रकारचा अभ्यास मुलांनी केला. त्यांना प्रश्न विचारून त्यांची छोटीशी मुलाखत घेतली.
तुम्ही हा चुलीचा व्यवसाय कधीपासून करताय?
पंचवीस वर्ष झालं करतोय.
आणि माती कसली असती?
पांढरी.
कुठून आणतात?
गावठाणात, नदीच्या कडेला गावठाण.
त्यात मा- त्या मातीत काय काय घालतात? काय काय?
राख, वीज घालतात गोड्याची बारीक करून राख घालायची चाळल्याची आणि माती पांढरी माती.
हो. आणि ह्यात तुम्हाला किती इन्कम? या चुलीच्या व्यवसायात तुम्हाला नफा होतो का तोटा होतो?
कसा वाटला उपक्रम? व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.